शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघतंय, ज्वारीच्या दरात निम्म्याने घट, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पुन्हा धुमाकूळ घालणार अवकाळी पाऊस, चोवीस तासांसाठी I am D कडून अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघतंय परभणीमधून, कर्जबाजारी शेतकऱ्यांनी जीवनयात्रा संपवली. पुढली मोठी बातमी निघते, निवडणुका असल्या तरी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, मुख्यमंत्र्यांची गवाही. पुढली मोठी बातमी निघते, कोकण विदर्भाला अवकाळी पावसानं झोडपलं, भात शेतीसह फळबागांचं मोठं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, खतांचा तुटवडा भासणार नाही, सतरा हजार मॅट्रिक टन रासायनिक खत मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, एक लाख वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनसची रक्कम जमा. पुढली मोठी बातमी निघते, शेती झाली तोट्याची, मजूर सालगडी मिळेना, मशागतीचे दर वाढले, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते छत्रपती संभाजीनगरमधून, कर्जाला कंटाळून शेतकऱ्यांनी संपवले जीवन. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.